खामगाव तालुका दुष्काळग्रस्त घोषित करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी मदत व पीक विमा देण्यात यावा, सक्तीची वसुली थांबवा या मागणीसाठी बोरी अडगाव येथील श्याम कीर्तने, वासुदेव बोरपी, किशोर तायडे, विठ्ठल ठाकरे, गजानन नाईक, विठ्ठल घोंगे, मुरलीधर ठाकरे या शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला 27 डिसेंबरपासून सुरुवात केली आहे. निवेदनामध्ये नमूद आहे की यावर्षी आसमानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. 21 दिवसाच्या पडलेल्या पावसाच्या खंडामुळे शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आलेली आहे. तरी खामगाव तालुका हा फक्त दुष्काळ सदृश्य परिस्थितीत आहे असा नोंदविला गेला, परंतु तालुक्यातील शेतकऱ्याचे अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या अनुषंगाने आपण सरकार मायबाप म्हणून आमच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे आहे. गेल्या वर्षी 47 पैसे आणेवारी येऊनही खामगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही. गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळे शेतकरी देशोधडीला लागला व पुन्हा यावर्षी आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा आधार राहिला नाही. वारंवार मागणी करूनही खामगाव तालुका हा दुष्काळ सदृश्य परिस्थितीत नोंदविला, परंतु दुष्काळग्रस्त नोंदविला गेला नाही. ही खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शोकाकी बाब आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकावर येलो मोझॅक नावाच्या रोगाने सोयाबीन पिकावर आक्रमण केले व नष्ट केले. सोयाबीन पीक विमा मिळणे गरजेचे आहे. तसेच खामगाव तालुका दुष्काळग्रस्त घोषित करणे गरजेचे आहे. कपाशीवर आलेल्या गुलाबी बोंडअळीमुळे कपाशी पिकात मोठ्या प्रमाणात घट झाली. आता बँकांचा थकीत कर्ज आहे व बँक सक्तीची वसुली करीत आहे. अशा विविध मागण्या घेऊन शेतकऱ्यांनी बोरी अडगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.